मला वाट या देशावर ज्या पद्धतीने जो बैलगाव येथे जो हल्ला झाला निष्पाप लोकांचा बळी त्या ठिकाणी देशातले सव्वीस कुटुंबाचा बळी त्या ठिकाणी केला आणि तुम्ही बघितलं असेल त्याच्या अगोदर त्या ठिकाणी चाळीस जवान शहीद झाले आणि असे दररोज आपले वीर जवान त्या ठिकाणी वीरगती प्राप्त त्या ठिकाणी झालेले शहीद झालेले अशा पद्धतीने पाकिस्तानने ज्या पद्धतीने या हिंदुस्थानावरती हल्ला केला आणि आपल्या वीर जवानांनी तो हल्ला परतून लावला त्या तिन्ही दलाचं त्यांना खऱ्या अर्थाने तुम्ही जर बघितलं असेल या देशाचं आर्मी असेल एअरफोर्स असेल त्याचबरोबर नेव्ही असेल या तिन्ही दलाच्या जवानांनी त्याला चोख उत्तर दिलं आणि कशा पद्धतीने हे केलं ते आपल्या सर्व सर्वांच्या समोर आहेच आणि खऱ्या अर्थाने या वीर जे वीरगती प्राप्त झाले जे जवान शहीद झाले आज आपल्या थान, ठाण्या ठाणे जिल्ह्यातले तीन कुटुंब आज या ठिकाणी त्या ठिकाणी शहीद झालेले आहेत अशा पद्धतीने महाराष्ट्रातले जवळजवळ सहा लो सहा सहा कुटुंब त्या ठिकाणी हे झालेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये सव्वीस लोकांचं जे बलि बलिदान त्या ठिकाणी झालेला आहे आणि म्हणून या सैन्याचं मनोबल हे करण्यासाठी त्यांच्या पाठीशी राहण्यासाठी आज ही आ, स, आ, ही जी आपण ही बाईक रॅली या ठिकाणी करतोय त्याचबरोबर त्या, शहीद उद्यानामध्ये या सर्व वीर जवानांना या शहीदांना त्या श्रद्धांजली सुद्धा या ठिकाणी वाहण्या वाहण्यात येणार आहे आणि म्हणून या ठिकाणी आज ठाण्यातील हजारो शिवसैनिक या ठिकाणी सामील झालेले आहेत पाकिस्तानला काय मला वाटतं पाकिस्तान सरकार आज तुम्ही बघितलं पाकिस्तानची अवस्था काय झालेली आहे आज तुम्ही बघितलं असेल तिकडे खाण्याचे वांदे आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये अशा बलाढ्य अशा हिंदुस्थानावरती गेले कित्येक वर्षापासून त्यांचा चोरी त्या ठिकाणी हे करतायत अतिरेकी त्या ठिकाणी करतायत आणि त्याला चोख उत्तर आपल्या तिन्ही सैन्य दलाने केलेले आहेत आर्मीचे जवान असतील आर्मी चीफ असतील त्याचबरोबर नेव्ही चीफ असतील त्याचबरोबर त्या ठिकाणी एअर एअर आर्मीचे जवान असतील अशा पद्धतीने या तिन्ही दलाच्या जवानांनी त्या ठिकाणी चोख उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे आणि त्या जवानांचं मनोदल हे करण्यासाठी या ठिकाणी आम्ही या ही ही रॅली आपण काढतो आहे मध्यस्थी करावी लागेल त्यामुळे मला वाटत आपल्याला आपलं जे या देशातलं सर्वात सर्वोच्च असं आपलं तिन्ही दल आहे आणि मला वाटत कोणाला मध्यस्थीची गरज नाही आपल्याला आपला देश मजबूत आहे परंतु सर्व मला वाटतं सर्व नागरिकांनी सुद्धा या सर्व पाठिंबा दिलेला आहे सर्व पक्षांनी सुद्धा या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे या देशाच्या हितासाठी सर्वजण एकत्र झालेले आहेत अशाच पद्धतीने या, या तिन्ही दलाचं मनोबल वाढण्यासाठी आज आम्ही ही रॅली काढतोय मला असं वाटतं पाकिस्तान आतापर्यंत समोरासमोर येण्याची पाकिस्तानची हिंमतच नाही कारण आपलं सैन्य तसं आहे आणि असं असताना चोरी छुपे त्या ठिकाणी सर्व चालू आहे आणि मला वाटतं आपलं सैन्य तिन्ही दल त्यासाठी सज्ज आहे आणि मला वाटतं सर्व आपले जे नागरिक आहेत हे सुद्धा या तिन्ही सैन्य दलाच्या मागे आहेत आणि त्याचा मुकाबला करण्यासाठी आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही सज्ज आहोत